हॅलो, हाय, नमस्कार. आज गुरुवार आहे आणि आमच्या सोसायटीमध्ये देवी बसतात. त्यांच्याच नैवेद्यासाठी मला गुलाबजाम घेऊन जायचे होते, पण मी खवा आणायला विसरली सकाळी. त्यामुळे रेडी मिक्स होतं घरात, त्याचेच गुलाबजाम बनवणार आहे. तीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर बघूया. पीठ मळून घेतलेलं आहे. एक अख्खं पॅकेट मी यूज केलेलं आहे आणि दुधाचा वापर केला आहे. तुम्ही पाण्याचा देखील करू शकता. थोड्या थोड्या प्रमाणात दुधाचा वापर करून छान असं सॉफ्ट पीठ ब मळून घेतलंय. दूध किंवा पाणी एकदम असं घेऊ नका जास्त प्रमाणात, थोड्या थोड्या प्रमाणात घ्या, कारण गेल्या वेळी माझं पीठ खूप लूज झालं होतं. त्यामुळे छान हाताला तेल लावून छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. गोळे मोठे करू नका, कारण ते एकदा पाकात किंवा तेलात गेल्यानंतर साईज डबल होते, म्हणून छोटे छोटे किंवा मीडियम आकाराचे गोळे बनवून घ्या. मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलंय, तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता. आणि एक एक करून गोळे त्याच्यात तेलात टाकणार आहे. आणि पॉइंट म्हणजे आपल्याला गॅस हा स्लो किंवा मीडियम ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर तळायचं नाहीये, कारण ते आपल्याला वरतून दिसतात तळलेले, पण आतमध्ये कच्चे असतात आणि पाकसुद्धा नीट मुरत नाही. त्यामुळे आपल्याला स्लो किंवा मीडियम फ्लेममध्येच सगळे हे गुलाबजाम बॉल्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत. इकडे पेशन्स ठेवायचा आहे की नाहीतर आपले बॉल्स हाय फ्लेमवरती एकतर जळतील सुद्धा किंवा कच्चे सुद्धा राहतील. त्यामुळे चांगला गोल्डन ब्राऊन हळूहळू यायला सुरू झालेली आहे. त्याला थोडं ढवळून घेतलंय, कारण खाली चिकटू नये म्हणून. आणि साईज देखील डबल झालेली आहे बघा. दुसऱ्या साईडला मी पाक बनवायला ठेवलाय, तो व्हिडिओ कॅप्चर करायला मी विसरली. दोन वाट्या साखर असतील तर दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. वेलची पावडर टाकायची आहे एक टेस्टसाठी, फ्लेवरसाठी. आणि जर पाक घट्ट झालेला असेल तर थोडं पाणी अजून ॲड करायचं आहे. बघा हळूहळू आपले जे गुलाबजाम बॉल्स आहेत ते गोल्डन ब्राऊन होतात आहे. हा सेकंड बॅच आहे. पहिला बॅच मी तळून पाकात टाकलेला आहे आणि खूप कमी प्रमाणात लगेच ऑब्झर्व करून घेतलेला आहे पाक त्यांनी आणि खूप छान कलर आलाय. तुम्ही ट्राय करा. वाफ पण येते आहे, एकदम गरम गरम आहेत आणि पाक आपल्याला गरम एकदम उकळून घ्यायचा आहे आणि त्याच्यात गरम गरम तळलेले बॉल्स आहेत ते लगेच टाकायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.